पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
नागपूरच्या प्रतिष्ठित अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थानमध्ये घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेने संपूर्ण वैद्यकीय आणि पोलीस वर्तुळाला हादरवून सोडलं आहे. पुण्यात कार्यरत असलेले सीआरएफचे जीआयडी तथा अधिकारी कृष्णकांत पांडे यांच्या 25 वर्षीय मुलगी समृद्धी कृष्णकांत पांडे हिने आपल्या राहत्या घरामध्ये फ्लॅटमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली. समृद्धी एम्स नागपूरच्या त्वचारोग विभागातील पहिल्या वर्षाची विद्यार्थिनी होती. मिळालेल्या माहितीनुसार ही दुर्दैवी घटना काल बुधवारी रोजी सायंकाळी सुमारे 7 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. समृद्धी नागपूरच्या शिव कैलास येथील मंजिरा अपार्टमेंटमध्ये राहत होती. तिचे वडील कृष्णकांत पांडे यांनी तिला बराच वेळ फोन केला, मात्र प्रतिसाद न मिळाल्याने त्यांनी तिच्या एका मैत्रिणीला तिच्या फ्लॅटवर जाऊन संपर्क साधण्यास सांगितलं. तिची मैत्रीण फ्लॅटवर पोहोचल्यावर दरवाजा आतून बंद असल्याचं आढळलं. त्यानंतर मागील दरवाजातून आत प्रवेश केला असता समृद्धीने पंख्याला गळफास घेतल्याचं दिसून आलं. यानंतर तात्काळ सोनेगाव पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. सोनेगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आणि मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवला. प्राथमिक चौकशीत समृद्धी गेल्या काही दिवसापासून मानसिक तणावाखाली असल्याची माहिती मिळाली आहे. मात्र आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला असून समृद्धीच्या मैत्रिणी आणि प्राध्यापकांकडून चौकशी सुरू आहे. एम्स नागपूरच्या परिसरात या घटनेनंतर शोककळा पसरली आहे. समृद्धी ही आपल्या वर्गमैत्रिणी आणि प्राध्यापकांमध्ये अत्यंत विनम्र, समजूतदार आणि अभ्यासू विद्यार्थिनी म्हणून ओळखली जात होती. तिच्या अचानक मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. ही घटना पुन्हा एकदा वैद्यकीय शिक्षणातील वाढत्या मानसिक तणावाकडे लक्ष वेधते. कठोर अभ्यासक्रम, स्पर्धात्मक वातावरण आणि वैयक्तिक दडपणामुळे अनेक विद्यार्थी मानसिकदृष्ट्या कोलमडत आहेत. तज्ज्ञांच्या मते विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घेण्यासाठी संस्थांनी समुपदेशन आणि भावनिक सहाय्याची यंत्रणा अधिक मजबूत करण्याची गरज आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.